सातारा जिल्ह्यातील कोडाली येथे गुरुवारी मध्यरात्री एक धक्कादायक घटनेत एका तरुणाचा खून झाला. अक्षय दिलीप माने असे मृत तरुणाचे नाव आहे. अक्षय माने हा चोवीस वर्षीय तरुणाला त्याच्या मित्रांनी पार्टीच्या बहाण्याने बोलावले. जुन्या वादातून त्याला मारहाण करून त्याचा खून करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. अक्षय माने हा चोवीस वर्षीय तरुण धनगरवाडी, तालुका सातारा येथील रहिवासी होता. तो मजुरी काम करून आपले पोट भरत होता. गुरुवारी दुपारी अक्षयची बहीण माहेरी आली होती. त्यावेळी अक्षय घरी होता. तेव्हा त्याचा मित्र धनंजय यादव घरी आला आणि त्याने अक्षयला पार्टीसाठी बोलावले असे म्हटले. परंतु तुम्ही दारू पिऊन जुनी भांडणे काढतात आणि माझ्याशी भांडण करतात म्हणून मी येत नाही असे म्हणत अक्षयने त्याला नकार दिला. परंतु त्याचा मित्र धनंजय त्याला पार्टीत येण्याचा आग्रह करत होता म्हणून अक्षय पार्टीत गेला. तेव्हा त्याच्या मित्रांनी गुरुवारी मध्यरात्री सर्व मिळून त्याला मारहाण करून त्याची हत्या केली. पोलीस या प्रकरणी आरोपींची कसून चौकशी करत आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अक्षयच्या कुटुंबीयांना या घटनेमुळे मोठा धक्का बसला आहे.